MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानासाहेब पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देसाई आणि MAHARASHTRA Pradesh Congress committee general secretary सौ प्रीतीताई जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ सूर्यवंशी पाटील यांची हिंगोली जिल्हा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. एकनाथ सूर्यवंशी पाटील यांची हिंगोली जिल्हा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षपदी आणि तुकारामजी कदम यांची हिंगोली काँग्रेस महासचिवपदी MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री यांच्या हस्ते निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचा वसमत इथं प्रीतीताई जयस्वाल यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. तालुका उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल सारंग, जिल्हा सचिव शिवाजी आहेर, बालाजी खराटे, पुरभाजी खराटे, एकनाथ खराटे, मनोज जयस्वाल आदींची यावेळी उपस्थिती होती. तसंच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपल्या वसमत येथील नवीन कार्यकर्त्यांची जे पदनियुक्ती आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी तालुक्यातील एकनाथराव सूर्यवंशी यांची नियुक्ती जिल्हा उपाध्यक्ष म्हणून केलेली आहे आणि तुकारामजी कदम यांची नियुक्ती जिल्हा महासचिव म्हणून केलेली आहे. त्यानिमित्तानं मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आम्हाला या नियुक्तीचा नक्कीच फायदा होईल आणि मी सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि मी आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, नानाभाऊ पटोले साहेब आणि जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देसाई साहेब यांचं मनापासून धन्यवाद मानतो की आमच्या तालुक्यामध्ये नवीन पदाधिकाऱ्याची नियुक्ती करून आम्हाला तालुक्यात काँग्रेस वाढवण्यासाठी बळकटी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशानुसार काल हिंगोली जिल्ह्यातील काही पदांची नियुक्ती झाली आणि त्यामध्ये आमचे वसमत विधानसभेतील एकनाथ सूर्यवंशी भाऊ यांना हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि तसेच हिंगोली जिल्हा सरचिटणीसपदी तुकाराम भाऊ कदम यांची निवड करण्यात आलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई यांच्या पत्रावर ही निवड झालेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की यांची जी निवड झालेली आहे या पदावर हे पूर्णपणे आपल्या पक्षासाठी एकनिष्ठेने काम करतील, प्रामाणिकपणे काम करतील. कारण की कोणत्याही संघटनेमध्ये आपण जेव्हा काम करतो ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आपल्या पक्ष संघटनेसाठी, पक्ष वाढीसाठी आपण काही योगदान प्रामाणिकपणे दिलं पाहिजे. याच उद्देशाने यांची नियुक्ती देखील झालेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे हे यांची पुढील राजकीय वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा आहेत आणि विश्वास पण आहे की ते आपलं काम पक्षासाठी एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे करतील. धन्यवाद.
जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष पद पे और सरचिटनीस पद पे जो हमारे तालुके के सक्रिय काम करने वाले कार्यकर्ताओं की नियुक्ति की गई है। मैं हमारे नेता अशोक राज चौहान साहब, प्रदेश के अध्यक्ष नाना पटोले जी, जिला अध्यक्ष जी प्रीति जायसवाल और हमारे तालुका अध्यक्ष, इन सभी की ओर से इस नियुक्ति की मुबारकबाद देता हूं। और तालुके के अंदर पार्टी की जिम्मेदारी, संगठन बढ़ाने का जो जिम्मेदारी दी है, तो मैं समझता हूं कि भाई ये माध्यम हमारे लिए बहुत अच्छा है। और कीर्ति जायसवाल ताई के माध्यम से जो ग्रामीण विभाग में जो काम चल रहा है, लोगों के संगठन करने में, लोगों को जुड़ाने में, ये इसकी एक पहल है। तो मैं समझता हूँ कि भाई ये नियुक्ति की वजह से संगठन में मजबूती आएंगी, लोगों को, शेतकरियों को, गोर गरीब को, मजदूरदार को न्याय देने के लिए हमारे जो उपाध्यक्ष और सरचिटनीस कांग्रेस के माध्यम से काम करेंगे। मैं ये उनसे उम्मीद रख के उनको शुभेच्छा देता हूँ। जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.